नमोबुद्धाय, जय भीम. आपली न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि आपण बघत आहात आपली NEWS. आपण आज आलो आहोत लायन्स क्लब ऑफ पालघर या ठिकाणी, कारण की आज येण्याचं कारण कारण की आज पूर्ण देशभरामध्ये नव्हे तर संपूर्ण देशाच्या बाहेरसुद्धा vijayadashamiचा मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने आजचा दिवस साजरा केला जातो. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली, तोच आज दिवस. आज आपण एकोणसत्तरावा धम्मचक्र प्रवर्तन दिन हा पूर्ण देशभरामध्ये साजरा करतोय आणि याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे की भारतीय बौद्ध महासभा पालघर जिल्हा तसेच Ambedkarites Youth Club यांच्या वतीने या ठिकाणी vijayadashami तसेच धम्मचक्र प्रवर्तन दिन मोठ्या उत्साहाने आनंदाने साजरा करतात. आज आपल्यासोबत आहेत आजच्या कार्यक्रमाचे मान्यवर आदरणीय, ज्यांच्या हस्ते आपण या ठिकाणी बौद्ध धर्माची धम्मदेसना ऐकली, ते म्हणजेच पालघर जिल्हा संस्कार उपाध्यक्ष आदरणीय सन्माननीय प्रकाश जाधव गुरुजी. जाधव गुरुजी, आपणा आपणास आजच्या दिवसाच्या खूप साऱ्या मंगलमय शुभेच्छा, तसेच आपली न्यूजमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. सर, आजच्या दिवसाबद्दल काय महत्त्व बोलणार?
धन्यवाद जाधव साहेब. आपण विचारलं की धम्मचक्र प्रवर्तन दिनाचं महत्त्व काय, तर चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमची जुनी संस्कृती सोडून आम्हाला नवीन संस्कृतीमध्ये प्रवेशित केलं आणि खऱ्या अर्थाने आमच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल झाला. आमचं राहणीमान बदललं, खाणंपिणं बदललं, पेहराव बदलले, आमचे संस्कार बदलले आणि खऱ्या अर्थाने आम्ही माणूस झालो. आणि हे खरं श्रेय बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी स्वतः धम्माची दीक्षा घेतली आणि आम्हाला दीक्षांतरित केलं. तर त्या बोधिसत्वांचे खूप खूप आभार की आजचा हा धम्मचक्र प्रवर्तन दिन एकोणसत्तरवा आज देशातच नव्हे तर जगामध्ये सुद्धा साजरा करण्यात येतोय आणि खऱ्या अर्थाने हे सर्व श्रेय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे असं मला वाटतं.
धन्यवाद. तसंच आपल्या या ठिकाणी आजच्या कार्यक्रमासाठी जे उपस्थित असलेले, ज्यांनी एकशे पाच वेळा स्वतः रक्तदान देऊन एकशे पाच जणांचं जीवन सुजलाम आणि सुफलाम एक नवीन योगदान दिलं असं प्राचार्य आपल्यासोबत आहेत आदरणीय किरण थोरात सर. सर, आज आपण आपल्या कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून लाभला होतात, तर आजच्या दिवशी आपण युवांना काय मार्गदर्शन केलेलं आहे?
नक्कीच मी पहिल्यांदा आंबेडकर युथ मंच जो आहे त्या सगळ्या आंबेडकरी अनुयायांचे मी त्या मुलांचे पहिल्या अगदी हृदयाच्या तळापासून अभिनंदन करीन की ही प्रेरणा अगदी तरुणाईत तरुणांच्यात आली. ते बाबासाहेबांनी जे स्वप्न बघितलं होतं एकोणसत्तर वर्षापूर्वी धम्मदीक्षा घेताना की मी अखंड भारत बौद्धमय करेन, तर कदाचित त्याची ही छोटीशी का ना पण ही नांदी असेल की हा जो विचार आहे तरुणांच्यात पसरवला. आज एका गौतम म्हणून बांधवांनी धम्मदीक्षा घेतली, ही त्याची नांदी आहे. आणि ही जी मुलं आज काम करतात, माझा तरुणांना विनंती असेल का तुम्ही व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी बाकीच्या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व होण्यापेक्षा एका बाजूला आपलं नैतिक कर्तव्य आहे की ज्या बाबासाहेबांमुळे, ज्या बुद्धामुळे एक आम्हाला आदर्शी विचार मिळाला, आदर्शी जीवनपद्धती मिळाली, तर तीच अंगीकारणारी कुठंतरी मुलांचा ग्रुप आहे. आम्हाला त्यांचा धागा व्हावा आणि हा जो त्या मुलांचा प्रवाह आहे तो प्रवाह अजून अखंड पालघर जिल्ह्यात पसरावा, यासाठी माझा तरुणांना विनंती असेल की बाकीचे ग्रुप करण्यापेक्षा असल्या ग्रुपला मदत करा जो तुम्हाला वैचारिक आणि स्वतःला प्रगतीकडे घेऊन जाऊ शकतो.
धन्यवाद सर. तसेच आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष, ज्यांना अध्यक्षस्थान होता, ज्यांच्या अधिपत्याखाली हा कार्यक्रम झाला, ते म्हणजेच आपल्या पालघरमधील माजी लोकपाल आदरणीय छबिलदास गायकवाड सर आहेत. आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. सर, आजच्या कार्यक्रमाला अध्यक्षपद भूषवताना हा कार्यक्रम सर्वांचाच होता, सर्वांनी तन मन धनाने सहकार्य केलेले आहे. परंतु असे कार्यक्रम जेव्हा आपण करत असताना सामाजिक भान तसेच समाजाला काय एक नवीन दिशा देण्याचा कार्यक्रम करतात?
नाही, नक्कीच. आपण जर बघितलं तर आपण चौदा एप्रिल खूप नाचत गाजत जयंती करतो आणि त्यानंतर आपले कार्यक्रम खूप कमी होत असतात. म्हणजे बाबासाहेबांना नाचूनपेक्षा वाचून डोक्यात घ्यावं हा एक उद्देश असतो, पण असे उद्देश सफल होताना दिसत नाही. त्यामुळून त्यामुळे असे कार्यक्रम हे नेहमी होत राहायला पाहिजे, जेणेकरून आपल्या समाजाचे जे जे काही घटक आहेत त्यांच्यापर्यंत हा गौतम बुद्धांनी दिलेला धम्म आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे काही त्यांचे विचार सांगितलेले आहेत त्या मार्गावर जाण्याचा एक मार्ग अशा कार्यक्रमातनं आपल्याला निश्चित मिळतो. त्यामुळे असले कार्यक्रम आवश्यक आहे आणि खास करून आंबेडकराईट युथ क्लबने हा कार्यक्रम आयोजित केला, त्यांचाही मी धन्यवाद देतो. आणि आजच्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त सगळं संपूर्ण भारतीयांना, जगवासियांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. तसेच जो कार्यक्रम या ठिकाणी झाला, जी संकल्पना मांडण्यात आली ते म्हणजे आंबेडकर राईट युथ पालघर ह्यांचे या ठिकाणी आधारस्तंभ असलेले प्रतीक ढाळे सर आहेत. आपण त्यांना विचारूया, ह्या वयामध्ये, या तरुण वयामध्ये धम्माचा प्रचार आणि प्रसार तसेच सामाजिक भान ही संकल्पना आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे भेटलेले आहे. तर असे जेव्हा आपण कार्यक्रम समाजामध्ये करतो तर काय नवीन ऊर्जा भेटत असेल?
नमोबुद्धाय, जय भीम. सर्वप्रथम सर्वांना अको अशोका विजयादशमीच्या आणि धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज पालघर येथे भारतीय बौद्ध महासभा आणि Ambedkarites Youth Club पालघर आणि त्याचबरोबर समविचारी संस्था आणि संघटना यांच्या सर्वांच्या साथीने आजचा हा धम्म सोहळ्याचा हा कार्यक्रम आपण आयोजित के केला गेला होता. आणि त्यामध्ये सर्व पालघरकरांनी वेगवेगळ्या स्तरातून अनेक मान्यवरांनी उत्तम असा प्रतिसाद आम्हाला दिलेला आहे. आणि Ambedkarites Youth Club हे सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्य ह्या वेगवेगळ्या विषयांवर शक्य तितक्या पद्धतीने मदत करण्याचं कार्य करत असते आणि यापुढे देखील आम्ही मदत कार्य असंच निरंतर सुरू ठेवू. सर्वांचं आम्हा सर्वांना मार्गदर्शन आहेच, त्याचबरोबर आम्हा यु युवा शक्ती आहे आणि हे कार्य करण्याचं जे धाडस किंवा हे कार्य करण्याची जी शक्ती आहे, विचार आहे, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व महापुरुषांना आम्ही समजून घेतला, आम्ही वाचण्याचा प्रयत्न केला, तेव्हा कुठे हे सर्व आम्हा सर्वांना शक्य झालं. आपली आपली न्यूज ह्या ह्या चॅनलने आमच्या कार्यक्रमाची दखल घेतली, त्याबद्दल आम्ही आभारी आहोत. धन्यवाद.
धन्यवाद. श्री बुद्धाच्या चरणावरती vijayadashami दिनी दीक्षा आम्हा दिली भीमाने, मंगल दिन तो जनी, ह्या पद्धतीने पूर्ण हा वातावरण धम्ममय झालेला आहे. आणि खरोखरच अभिनंदन करेल मी ते आंबेडकराईट्स युथ पालघर या संपूर्ण तरुण मंडळांचं, तसेच त्यांना ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं असेल ते सर्व माझ्या समाज बांधवांनी हा अत्यंत उत्सुक असा कार्यक्रम हा धम्ममय वातावरणामध्ये या ठिकाणी अक्षरशः आपल्याला धम्माची मेजवानी पाहायला मिळाली. धन्यवाद. याच पद्धतीने कार्यक्रम असे आपल्याला ठिकाणी होत असतात. कॅमेरामॅन सुनील शेलारसह सिद्धेश जाधव, पालघर. नमोबुद्धाय, जय भीम. आपली न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि आपण बघत आहात आपली न्यूज. आपण आज आलो आहोत लायन्स क्लब ऑफ पालघर या ठिकाणी, कारण की आज येण्याचं कारण कारण की आज पूर्ण देशभरामध्ये नव्हे तर संपूर्ण देशाच्या बाहेर सुद्धा vijayadashamiचा मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने आजचा दिवस साजरा केला जातो. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली, तोच आज दिवस. आज आपण एकोणसत्तरावा धम्मचक्र प्रवर्तन दिन हा पूर्ण देशभरामध्ये साजरा करतोय आणि याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे की भारतीय बौद्ध महासभा पालघर जिल्हा तसेच Ambedkarites Youth Club यांच्या वतीने या ठिकाणी vijayadashami तसेच धम्मचक्र प्रवर्तन दिन मोठ्या उत्साहाने आनंदाने साजरा करतात. आज आपल्यासोबत आहेत आजच्या कार्यक्रमाचे मान्यवर आदरणीय ज्यांच्या हस्ते आपण या ठिकाणी बौद्ध धर्माची धम्मदेसना ऐकली ते म्हणजेच पालघर जिल्हा संस्कार उपाध्यक्ष आदरणीय सन्माननीय प्रकाश जाधव गुरुजी. जाधव गुरुजी, आपणा आपणास आजच्या दिवसाच्या खूप साऱ्या मंगलमय शुभेच्छा, तसेच आपली न्यूजमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. सर, आजच्या दिवसाबद्दल काय महत्त्व बोलणार?
धन्यवाद जाधव साहेब. आपण विचारलं की धम्मचक्र प्रवर्तन दिनाचं महत्त्व काय, तर चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमची जुनी संस्कृती सोडून आम्हाला नवीन संस्कृतीमध्ये प्रवेशित केलं आणि खऱ्या अर्थाने आमच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल झाला. आमचं राहणीमान बदललं, खाणंपिणं बदललं, पेहराव बदलले, आमचे संस्कार बदलले आणि खऱ्या अर्थाने आम्ही माणूस झालो. आणि हे खरं श्रेय बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी स्वतः धम्माची दीक्षा घेतली आणि आम्हाला दीक्षांतरित केलं. तर त्या बोधिसत्वांचे खूप खूप आभार की आजचा हा धम्मचक्र प्रवर्तन दिन एकोणसत्तरवा आज देशातच नव्हे तर जगामध्ये सुद्धा साजरा करण्यात येतोय आणि खऱ्या अर्थाने हे सर्व श्रेय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे असं मला वाटतं.
धन्यवाद. तसंच आपल्या या ठिकाणी आजच्या कार्यक्रमासाठी जे उपस्थित असलेले, ज्यांनी एकशे पाच वेळा स्वतः रक्तदान देऊन एकशे पाच जणांचं जीवन सुजलाम आणि सुफलाम एक नवीन योगदान दिलं असेल, प्राचार्य आपल्यासोबत आहेत आदरणीय किरण थोरात सर. सर, आज आपण आपल्या कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून लाभला होतात, तर आजच्या दिवशी आपण युवांना काय मार्गदर्शन केलेलं आहे?
नक्कीच मी पहिल्यांदा आंबेडकर युथ मंच जो आहे त्या सगळ्या आंबेडकरी अनुयायांचे मी त्या मुलांचे पहिल्या अगदी हृदयाच्या तळापासून अभिनंदन करीन की ही प्रेरणा अगदी तरुणाईत तरुणांच्यात आली. ते बाबासाहेबांनी जे स्वप्न बघितलं होतं एकोणसत्तर वर्षापूर्वी धम्मदीक्षा स्वी- घेताना की मी अखंड भारत बौद्धमय करेन, तर कदाचित त्याची ही छोटीशी का ना पण ही नांदी असेल की हा जो विचार आहे तरुणांच्यात पसरवला. आज एका गौतम म्हणून बांधवांनी धम्मदीक्षा घेतली, ही त्याची नांदी आहे. आणि ही जी मुलं आज काम करतात, माझा तरुणांना विनंती असेल का तुम्ही व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी बाकीच्या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व होण्यापेक्षा एका बाजूला आपलं नैतिक कर्तव्य आहे की ज्या बाबासाहेबांमुळे, ज्या बुद्धामुळे एक आम्हाला आदर्श विचार मिळाला, आदर्श जीवनपद्धती मिळाली, तर तीच अंगीकारणारी कुठेतरी मुलांचा ग्रुप आहे. आम्हाला त्यांचा धागा व्हावा आणि हा जो त्या मुलांचा प्रवाह आहे तो प्रवाह अजून अखंड पालघर जिल्ह्यात पसरावा, यासाठी माझा तरुणांना विनंती असेल की बाकीचे ग्रुप करण्यापेक्षा असल्या ग्रुपला मदत करा जो तुम्हाला वैचारिक आणि स्वतःला प्रगतीकडे घेऊन जाऊ शकतो.
धन्यवाद सर. तसेच आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष, ज्यांना अध्यक्षस्थान होता, ज्यांच्या अधिपत्याखाली हा कार्यक्रम झाला, ते म्हणजेच आपल्या पालघरमधील माजी लोकपाल आदरणीय छबिलदास गायकवाड सर आहेत. आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. सर, आजच्या कार्यक्रमाला अध्यक्षपद भूषवताना हा कार्यक्रम सर्वांचाच होता, सर्वांनी तनमन धनाने सहकार्य केलेले आहे, परंतु असे कार्यक्रम जेव्हा आपण करत असताना सामाजिक भान तसेच समाजाला काय एक नवीन दिशा देण्याचा कार्यक्रम करतात?
नाही, नक्कीच. आपण जर बघितलं तर आपण चौदा एप्रिल खूप नाचत गाजत जयंती करतो आणि त्यानंतर आपले कार्यक्रम खूप कमी होत असतात. म्हणजे बाबासाहेबांना नाचूनपेक्षा वाचून डोक्यात घ्यावं हा एक उद्देश असतो, पण असे उद्देश सफल होताना दिसत नाही. त्यामुळून त्यामुळे असे कार्यक्रम हे नेहमी होत राहायला पाहिजे, जेणेकरून आपल्या समाजाचे जे जे काही घटक आहेत त्यांच्यापर्यंत हा गौतम बुद्धांनी दिलेला धम्म आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे काही त्यांचे विचार सांगितलेले आहेत त्या मार्गावर जाण्याचा एक मार्ग अशा कार्यक्रमातनं आपल्याला निश्चित मिळतो. त्यामुळे असले कार्यक्रम आवश्यक आहे आणि खास करून आंबेडकराईट युथ क्लबने हा कार्यक्रम आयोजित केला, त्यांचाही मी धन्यवाद देतो. आणि आजच्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त सगळं संपूर्ण भारतीयांना, जगवासियांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. तसेच जो कार्यक्रम या ठिकाणी झाला, जी संकल्पना मांडण्यात आली ते म्हणजे आंबेडकर राईट युथ पालघर ह्यांचे या ठिकाणी आधारस्तंभ असलेले प्रतीक ढाळे सर आहेत. आपण त्यांना विचारूया, ह्या वयामध्ये, या तरुण वयामध्ये धम्माचा प्रचार आणि प्रसार तसेच सामाजिक भान ही संकल्पना आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंब- आंबेडकरांमुळे भेटलेले आहे. तर असे जेव्हा आपण कार्यक्रम समाजामध्ये करतो तर काय नवीन ऊर्जा भेटत असेल?
नमोबुद्धाय, जय भीम. सर्वप्रथम सर्वांना अको अशोका विजयादशमीच्या आणि धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज पालघर येथे भारतीय बौद्ध महासभा आणि Ambedkarites Youth Club पालघर आणि त्याचबरोबर समविचारी संस्था आणि संघटना यांच्या सर्वांच्या साथीने आजचा हा धम्म सोहळ्याचा हा कार्यक्रम आपण आयोजित के केला गेला होता आणि त्यामध्ये सर्व पालघरकरांनी वेगवेगळ्या स्तरातून अनेक मान्यवरांनी उत्तम असा प्रतिसाद आम्हाला दिलेला आहे. आणि Ambedkarites Youth Club हे सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्य ह्या वेगवेगळ्या विषयांवर शक्य तितक्या पद्धतीने मदत करण्याचं कार्य करत असते आणि यापुढे देखील आम्ही मदत कार्य असंच निरंतर सुरू ठेवू. सर्वांचं आम्हा सर्वांना मार्गदर्शन आहेच, त्याचबरोबर आम्हा यु युवा शक्ती आहे आणि हे कार्य करण्याचं जे धाडस किंवा हे कार्य करण्याची जी शक्ती आहे, विचार आहे, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व महापुरुषांना आम्ही समजून घेतला, आम्ही वाचण्याचा प्रयत्न केला, तेव्हा कुठे हे सर्व आम्हा सर्वांना शक्य झालं. आपली आपली न्यूज ह्या ह्या चॅनलने आमच्या कार्यक्रमाची दखल घेतली, त्याबद्दल आम्ही आभारी आहोत. धन्यवाद.
धन्यवाद. श्री बुद्धाच्या चरणावरती vijayadashami दिनी दीक्षा आम्हा दिली भीमाने, मंगल दिन तो जनी, ह्या पद्धतीने पूर्ण हा वातावरण धम्ममय झालेला आहे. आणि खरोखरच अभिनंदन करेल मी ते आंबेडकराईट्स युथ अ, पालघर या संपूर्ण तरुण मंडळांचं, तसेच त्यांना ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं असेल ते सर्व माझ्या समाज बांधवांनी हा अत्यंत उत्सुक असा कार्यक्रम हा धम्ममय वातावरणामध्ये या ठिकाणी अक्षरशः आपल्याला अ, धम्माची मेजवानी पाहायला मिळाली. धन्यवाद. याच पद्धतीने कार्यक्रम असे आपल्याला ठिकाणी होत असतात.
अजून घ्यायचं.
अ, कॅमेरामॅन सुनील शेलारसह सिद्धेश जाधव, पालघर.